गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांचे हाल होऊ नयेत यासाठी एसटी महामंडळानं राज्यातील विविध जिल्ह्यातून मुंबईत बस मागवल्या आहेत. Latur डेपोच्या दोनशे एसटी बसेस गाड्या नव्या मुंबईत दाखल झाल्यात. या एसटी बसेस मुंबई ते कोकण मार्गावर धावणार आहेत. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
मी सध्या navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाजूला उभा आहे आणि याच रस्त्यावरती तुम्ही पाहता की भली मोठी एस टीची रांग आपल्याला पाहायला मिळते. ह्या ज्या एस टी आपण बघतोय ह्या Latur जिल्ह्यातनं जवळपास दोनशे एस टी बस गाड्या ह्या आता मुंबईमध्ये बोलवण्यात आलेल्या आहेत आणि याच गाड्या आता थोड्या वेळानंतर मुंबईतल्या वेगवेगळ्या भागामध्ये रवाना होणार आहेत. कारण मुंबईमध्ये मोठ्या संख्येने कोकणवासी हा राहण्यास आहे आणि गणपतीमध्ये हा गावाकडे जात असतो, त्यामुळे त्यांच्या सोयीसाठी या बस ह्या मागवण्यात आलेल्या आहेत आणि याचं संपूर्ण नियोजन आहे ते पनवेल एस टी महामंडळावरती देण्यात आलेलं आहे. आणि हे जे गाड्या घेऊन आलेले ड्रायव्हर असतील, चालक असतील, त्यांच्या राहण्याची जेवणाची सोय संपूर्णपणे पनवेल एस टी डेपोमध्ये करण्यात आलेली आहे. विनायक पटेल, ABP Majha, Panvel, Navi Mumbai.